हॅलो, प्रेक्षक बांधवांनो, त्याचप्रमाणे आज माझे आई बहिणी बसले सर्व बांधवांनो, आज हे 5-7 वर्ष झाले आम्ही हे गुरुपूजा करतो, एक छोटीशी बाबा. ह्या पूजेमध्ये काही प्रकारच्या चुका होते. त्या चुका एक तुमची पूजा माणसाने आम्हाला माफी द्यावी आणि आमच्या चुका आपल्या पदरी घ्यावे. पक्षी बांधवांनी तशीच आता आता थोडीशी पूजा मी गुरुची करतो. पहिले कोणती वाद्य आहे, तमाशा राहो, डायका राहो या आणखी कोणते वाद्य राहो, आता कार्यक्रम हो, पहिले पूजा गणपतीची होते, तशी थोडीशी लहान पूजा मी गणपतीची करतो. हा हा हो हा. अरे हो, ओम नमो गणपती, शारदा सती बापा गजानना, आज देवा तुझे मांडले सुमरण, अरे नाही बेल फुल आणि चंदन, मनभावे देवा तुला करतो वंदन, अरे एवढीच साधू दे देवा तू माझी कवन हो. अगदायनी राजा हरिश्चंद्र, राज दिले बापा त्याने दान, बळी सारखा बापा तोच बलवान, नेहरू गांधी बापा तोच नंदन, सकाळी सूर्य उगतो बापा तोच नेमान, उगवितो देवा तोच नारायण, आणि होतो सर्वाला दर्शन हो. अग देशामध्ये देश का आमचा किती तरी छान, खरा हिंदू बापा हिंदुस्थान, योग झाले तेच निर्माण, सहा शास्त्र बापा 18 पुराण, अन पुण्यवान देश आमचा, जन्मले संत भगवान हो. अगा गुरु माझे कवळूजी दादा, निघून बापा गेले स्वर्गाला. हल्ली मुक्काम कामठी, त्या पेरकेपुरे नगराला. हुकुमचंद बापा राजू बसलो गायनाला. सेवक नरेजी बापा हाय संगतीला. देवनाथी देवा बसले संगतीला हो. आणि खंडाळ माझं गाव कन्हान नदीच्या किनारीला. अगा ओम नमो गणपती, सुरुवात करतो गायनाला. चुकी भुली माफ करावे आम्हाला. नमस्कार माझा सर्व आई बांधवाला. आणि करीतो पूजन गायन आज मी खंडाळा गावाला गा.
करीतो पूजन आज मी खंडाळा गावाला, आज मी खंडाळा गावाला. आज करीतो गायन आज मी खंडाळा गावाला गा.
अरे करीतो पूजन गायन खंडाळा गावाला, करीतो खंडाळा गावाला देवा. अरे करीतो गायन आज मी खंडाळा गावाला गा.
करीतो गायन आज मी खंडाळा गावाला, आज मी खंडाळा गावाला. करीतो गायन आज मी खंडाळा गावाला गा.
अगा पायी घालून डाक गणोबा केला तुझ्या धावा, येस माझ्या गाण्याला द्यावा, गण माझ्या शेवटाला न्यावा देवा. अरे करेल गणाचा नाथ मोरयाने आपल्या गावाला.
करेल गणाचा नाथ मोरयाने आपल्या गावा, मोरयाने आपल्या गावा. करेल गणाचा नाथ मोरयाने आपल्या गावा गा.
अगा करेल गणाचा नाथ मोरयाने ने आपले गावा, गणदेवाने आपले गावा देवा. अरे कर विघ्नाचा नाथ मोरया ने आपले गावा गा.
कर विघ्नाचा नाथ मोरया ने आपले गावा, मोरया ने आपले गावा. कर विघ्नाचा नाथ मोरया ने आपले गावा गा.
रिद्धी सिद्धीचा दाता देवा तुला म्हणती वक्रतुंड, तूच हाय जगाची मुंड, तोडशील पापाचे बंध. अरे गौरीच्या बालका देवा तुझे वाकडे तोंड गा.
गौरीच्या बालका देवा तुझे वाकडे तोंड, देवा तुझे वाकडे तोंड. गौरीच्या बालका देवा तुझे वाकडे तोंड गा.
अगं गौरीच्या बालका देवा तुझे वाकडे तोंड, गणदेवा वाकडे तोंड देवा. अगं गौरीच्या बालका देवा तुझे वाकडे तोंड गा.
गौरीच्या बालका देवा तुझे वाकडे तोंड, देवा तुझे वाकडे तोंड. गौरीच्या बालका देवा तुझे वाकडे तोंड गा.
अगं शिव आणि पार्वती बसले पर्वतावर, गण काय घेऊन मांडीवर गा. अगं कार्तिक ताने बाळ खेळत होते समोर गा.
कार्तिक ताने बाळ खेळत होते समोर, खेळत होते समोर. कार्तिक ताने बाळ खेळत होते समोर गा.
अगं कार्तिक ताने बाळ खेळत होते रे समोर, खेळत होते समोर देवा. अगं कार्तिक ताने बाळ खेळत होते रे समोर गा.
कार्तिक ताने बाळ खेळत होते समोर, खेळत होते समोर. कार्तिक ताने बाळ खेळत होते समोर गा.
अगं कोणे एक दिवस शंकर फेरीसी निघाले, पार्वती एकटीच मालाले, मैल अंगाचे काढले देवा. अरे काळू रंगाचा मळा तिने एक पुतळा बनवले गा.
काळू रंगाचा मळा तिने एक पुतळा बनवले, तिने एक पुतळा बनवले. काळू रंगाचा मळा तिने एक पुतळा बनवले गा.
अगा काळू रंगाचा मळा तिने एक पुतळा बनवला, सजवंत पुतळ्याले केला. अगा गणेश गणपती असे मग नाव दिले त्याला गा.
गणेश गणपती असे मग नाव दिले त्याला, माझ्या गणोबा देवाला देवा. अगं गणेश गणपती असे मग नाव दिले त्याला गा. गुरु कवळूजी कृपेना गा, गुरु कवळूजी कृपेना, हुकूमचंद करतो गायन गा. गुरु कवळूजी कृपेना, हुकूमचंद करतो गायन गा. गुरु कवळूजी कृपेना देवा, गुरु कवळूजी कृपेना, हुकूमचंद करतो गायन. राजू सेवक संगतीन देवा, राजू सेवक संगतीना, नरेश रायते मिळून गा. आमचा मंडळ संगीन देवा, आमचा मंडळ संगीना, भीमनाथ मारे मोठा तान गा. खंडाळा ठिकाण गा, आमचा खंडाळा ठिकाणा, जाहीर घटाटे नावान गा.